नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:46 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर अन्वी सकाळीच खाते Fride Noodles. तर फ्राईड नूडल्समुळं शिवम आणि अन्वीचे भांडण झाले. तर शिवम देतच नव्हता, तर शिवमनं ती अख्खी पिशवी तिकडे घेऊन गेला आहे. तर शिवम बघा इकडे अख्खी पिशवी घेऊन आला आहे. Fride Noodles खातोय शिवम. तर इथं दोघं मांडीवर आले बसेल. थांब थांब, मला उठायचंय. उठे. वाटेत आहे, पडशील तिकडे सायकलवर. दोघं सकाळीच Fride Noodles खाऊ राहिले. जेवण केलं का? तर आज बनते फ्लावरची भाजी. आणि इकडे एक टरबूज उरला आहे कालचा, एक खाऊन झाला आहे.
तुम्ही आणलाय?
हां.
तुम्ही आणलाय?
हां.
दीदी खायला.
हां, मी आणला. तर शिवमने सकाळी एक कॅडबरी खाल्ली पर्कची आणि आता याच्यावर भिडला आहे. तर आज अंडे काही उकडले नाही, तर आज रताळे उकडतोय, त्याच्यामुळे आज अंडेचं हे नाही केलं. तर रताळे खायचे, तर रताळे वातडे. त्या दिवशी शिवमने केळं खाऊन पोट दुखत होतं, तर भरपूर केळं खाल्ले होते त्या दिवशी, त्याच्यामुळे पोट दुखत होते याचं. आणि आम्हाला वाटलं दुसऱ्या कारणामुळेच टरबूजमुळेच दुखतंय काय, तर टरबूजमुळे नव्हतं दुखत, तर इथे केळं खाऊन पोट दुखत होतं. जास्त केळं खाल्ले होते आणि अख्खी केळं खाल्ले तर जास्त केळं खाऊन पोट दुखत होतं ना त्या दिवशी, तेव्हा मागच्या हप्त्यात. त्याच्यामुळे आता मी सध्या केळं आणलेच नाही. त्याला म्हणलं एक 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 खात नाही तो, असे एक खटी 2-3 खातो एका दिवसात. जवळ संपत नाही तवर केळावरच जगतो. आणि इकडे बसले आणि तर आमचे ग्रेप्स पण संपले आता. ग्रेप्स मार्केटमध्ये किती रुपये किलो आहे काय माहिती, पण झेप्टोवर मला 50 रुपयाला अर्धा किलो भेटते. तर मार्केटमध्ये पण तोच भाव आहे वाटतं. तर झेप्टोवरच घेतलेले परवडते मग काय. आता दोघं मांडीवर येऊन बसले इकडे, चालू आहे यांचं Fride Noodles खायचं. तर आज नाश्त्याला काही बनवलंच नाही, तर नाश्त्याला फक्त रताळे शिजवते आता, रताळेच खाणार आहे. यांच्यावर यांचे Fride Noodles खाऊन होईल. अरे तर काल थोडंसं पीठ उरलेलं होतं, त्याचं पापड्या काय केले आहे तांदळाच्या, तर पातळ आहे एकदम. मला ना जास्त ते नागलीचे पापड आवडते, छोटे छोटे पीस, तेच विकत आणायचे आहे इथे. तर बाहेर स्टोअरमध्ये भेटते, तेच आणायचे, पण वेळ भेटाना. इकडे दूध, आता दूध उकळत, दूध तापवायचं आहे. आणि इकडे बघा फायनली आपले रताळे शिजत आहे इथे, तर शिजून झाले आता, आता मस्त खायचे. आणि काल इकडे मी अमूल काऊ मिल्क आणलं होतं बाहेरचं दूध पिशवी, तर सेम टू सेम आहे दुधाची क्वालिटी. इकडं डेअरीतलं पण तसंच आहे आणि आपलं तिकडलं पण दूध तसंच आहे, तर काही फरक नाही. तिकडलं आणलं काय आणि डेअरीतून घेतलं काय, सेम टू सेम आहे.
दूध सारखं जातं.
कारण जे डेअरीमध्ये दूध जातं ना ते चांगले फॅटचं असतं आणि कमी फॅटचं ते दूधवाले आपल्याला पाणी टाकून देतात. त्याच्यामुळे आपलं
हा दूधवाला काय पाणी टाकून देतो का? तू टाकून देतो.
मग काहीतरी आणत असेल, पाणी टाकेलं असेल किटलीमध्ये, म्हणून त्याच्यात वत येतो, मग ते वाट येतो लोकांना. पाणी घेऊन येत असेल तो घरून, ती किटली वाटायसाठीच असेल स्पेशल.
मम्मी
त्या असं ना 4 किटल्या ठेवतो, 4 किटल्यामधून ते तिसऱ्या किटलीतलं देतो, 2 किटल्यातलं देतच नाही. जे जास्त फॅट असतं ना ते देतच नाही तो.
वाव वाव
आणि दूध तापून झालं इकडे आणि इकडे रताळे शिजले. आता मस्त रताळे खाऊया.
उई
रताळे
किती गरम आहे बाळा पण.
काय रे बाळा, शिवम पण आलाय. शिवम रताळे खायचे तुला? तू काय म्हणतो रताळे?
मम्मी मम्मी गाडी
काय काय इकडं बाप्पा काडी कायला? काडी नाही घ्यायची, चमचा घ्यायचं. काडी कायला घ्यायचं? चटका बसन, चटका बसन आहे पोऱ्या, गरम.
साधीच बनवू का फ्लावर? साधी सिंपल.
मसाल्यात नाही, कोरडीच बनव, मसाल्यात काय एवढी खास नाही येत तुला. तर आज बनती फ्लॉवरची भाजी आणि इकडे रताळे घेतले नाश्त्याला सकाळी सकाळी. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.